नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि गिरणी कामगार वारस बांधवांना सप्रेम नमस्कार. पंधरा मार्च दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाचा निर्णय आला किंवा एक शासन निर्णय घेण्यात आला आणि त्या माध्यमातून शेलू किंवा वांगणी यासारख्या ठिकाणी गिरणी कामगारांच्या गृहनिर्माणाला परवानगी देण्यात आली. आणि त्यानंतर नक्कीच त्याला विरोध ज्या पद्धतीनं करायला पाहिजे त्या त्या वेळेला आपण विरोध केलेला आहे. आणि हे सर्व होत असताना आता शेलूसारख्या ठिकाणी किंवा वांगणीसारख्या ठिकाणचे किंवा तिथे घरं घेण्यासाठी गिरणी कामगारांना प्रवृत्त करणारे message, phone calls, audio clip असतील किंवा छोट्या छोट्या व्हिडिओ क्लिप असतील असं पाठवून त्यांना तिथे घरं घेण्यासाठी प्रवृत्त केलं जातं आहे. आणि त्या पद्धतीचं गिरणी कामगारांकडून आपल्याला प्रश्न विचारले जातात की तिथे घर घ्यायचं का, तिथे एक परिस्थिती काय. आणि त्या अनुषंगानं संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या कार्यकारिणी बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आला की आपण प्रत्यक्ष तिथे जाऊन शेलूचा एक पाहणी दौरा करून नक्कीच आपण जी काय परिस्थिती आहे ती गिरणी कामगार किंवा वारस यांच्यासमोर मांडली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आपण एक शेलू या ठिकाणी पाहणी दौरा केला. खरं तर शेलूसारख्या ठिकाणी किंवा शेलू स्टेशनला आम्ही उतरलो तर नक्कीच माझ्या एक मनात प्रश्न आला की मुंबईच्या संरक्षणासाठी गिरणी कामगार लढला आणि तो जिंकलाही, परंतु स्वतःच्या संरक्षणामध्ये मात्र कुठेतरी तो हरलेला दिसतोय. आणि ज्या पद्धतीनं गिरणी कामगाराला मुंबईच्या बाहेर काढण्याचं षडयंत्र रचलं जातंय, अक्षरशः एखाद्या खेडेगावात नेऊन फेकल्यासारखं गिरणी कामगारांची हालत या सरकारने केलेली आहे आणि ते कुठेतरी नक्कीच दुर्दैवी आहे. प्रथमतः आपण त्या संपूर्ण दौऱ्याचा एक छोटासा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या सर्वांसाठी किंवा आपण तो सर्वांनी पाहावा नक्कीच, आणि मग आपण त्या ह्या गोष्टीवर पुढे चर्चा करू. सकाळी सात वाजता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचलो. सात वाजून तीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून खोपोली फास्ट लोकलने प्रवासाची सुरुवात झाली. भायखळा, दादर, कुर्ला, ठाणे, डोंबिवली, कल्याण आणि बदलापूर ही स्थानके मागे टाकत शेलू स्थानकात पोहोचलो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते शेलू स्थानक हा प्रवास सुमारे एक तास चाळीस मिनिटांचा होता. शेलू स्थानकावर पोहोचल्यावर तेथील कार्यकर्त्यांची भेट घेतली, नाश्ता झाला आणि त्यानंतर प्रत्यक्ष पाहणी दौऱ्याला सुरुवात झाली. शेलू स्थानकातून बाहेर पडल्यावर दोनच मिनिटात आम्ही नेरळ बदलापूर हायवेवर पोहोचलो.
तिथून चार ते पाच मिनिटं चालल्यावर रस्त्याच्या कडेला एक भली मोठी जाहिरात दिसली. जाहिरात होती घरांची. घरांची किंमत होती बारा लाख नव्याण्णव हजार. जाहिरात बघताना क्षणभर वाटलं, हेच ते ठिकाण आहे का की जिथे गिरणी कामगारांना सरकार घर देतंय आणि घरांची किंमत पंधरा लाख सांगितली जाते. हा प्रश्न मनात ठेवून आम्ही पुढे निघालो. पुढील एकच मिनिटात आम्ही प्रवेशद्वारावर पोहोचलो होतो. शेलू स्थानक ते प्रवेशद्वार हे अंतर जवळपास सात मिनिटांचं होतं. सुरक्षा रक्षकाकडे नाव नोंदणी केली. त्यानंतर दोन मिनिटात आम्ही सेल्स ऑफिसला पोहोचलो. तेथे आमची भेट सेल्स अधिकारी शिरसाट यांच्याशी झाली. त्यांना भेटून प्रत्यक्ष काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला. विविध गोष्टींवर चर्चा झाली आणि त्यानंतर सेल्स ऑफिसमधून बाहेर पडून आम्ही प्रत्यक्ष त्या जागी गेलो जिथे गिरणी कामगारांसाठी घरे उभारली जाणार आहेत. पाच ते सात मिनिटात आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. तेथे एकच गोष्ट दिसली, गिरणी कामगारांसाठी जो सॅम्पल फ्लॅट बनवला होता त्याचा पाया तेवढा बांधून झालेला आहे. नमुना फ्लॅट पाहण्यासाठी विचारलं, पण तो अद्याप तयार नव्हता. त्यामुळे दुसऱ्या एका प्रकल्पाचा नमुना फ्लॅट दाखवण्यात आला.
हेच ते घर असेल असं सांगितलं गेलं. शेलू स्थानक ते गिरणी कामगारांची प्रत्यक्ष घरं जिथे बनणार आहेत हे अंतर जवळपास पंधरा ते सोळा मिनिटांचं होतं. पाहणी पूर्ण करून आवश्यक ती माहिती गोळा केली, काही फोटोज, काही व्हिडिओज घेतले आणि आम्ही पुन्हा शेलू स्थानकाकडे परतलो. हा प्रवास केवळ पाहणीसाठी नव्हता, तर विचार करण्यासाठी होता. खरंच ही घरं घेण्यासारखी आहेत का? ज्या किमती सांगितल्या जात आहेत त्या खऱ्या आहेत का? जे काही चित्र निर्माण केलं जातंय त्यामध्ये गिरणी कामगारांची फसवणूक तर होणार नाही ना? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा या दौऱ्यातून प्रयत्न झाला. खरं तर संयुक्त मराठी मुंबई चळवळ ही आपल्या मुंबईतील अधिकारावरच ठाम आहे, परंतु गिरणी कामगारांचे वारंवार येणारे फोन आणि त्यांना उत्तर देताना तिथली खरी परिस्थिती काय आहे, तिथली वस्तुस्थिती काय हे जाणून घेण्यासाठीचा हा दौरा होता. धन्यवाद. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते किंवा आपल्या इथे आली असेल की जे काय फोन कॉलवर सांगितलं जातं की दोन मिनिटावर ही घरं आहेत, स्टेशनला लागून आहेत, ते नक्कीच कुठेतरी गिरणी कामगारांची दिशाभूल करण्याचा तो प्रकार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की जे डेव्हलपर आहेत, मी या मागेही ती गोष्ट सांगितले की त्यांची तिथे बाहेर जाहिरात आहे त्या घरांचीच बारा लाख नव्याण्णव हजाराची, आणि तीही ते आपण व्हिडिओत दाखवले. म्हणजे कुठेतरी गिरणी कामगारांना जे काही वीस लाख बावीस लाखाची घरं सांगितली जात आहेत ते नक्कीच कुठेतरी चुकीची गोष्ट सांगितली जाते गिरणी कामगारांची फसवणूक करण्याच्या उद्देशानं. म्हणजे खरं तर पंधरा लाख शासन सांगते तीही किंमत तिथे घरांना नाही आहे असाच त्याचा अर्थ लागतो. आणि हे व्हेरीफाय करण्यासाठी आम्ही काही आजूबाजूच्या बिल्डरकडून तिथल्या घरांची त्यांची जे चालू प्रोजेक्ट आहेत आजला त्याची कोटेशन घेऊन आलेलो आहेत. परंतु आम्हाला त्या कुठच्याही बिल्डरचं नाव किंवा हे पुढे आणायचं नाही की त्यांच्या घरांची किमती किती आहेत काय वगैरे, म्हणून ते आपण दाखवलं नाही, हरकत नाही. परंतु ते आपण सगळ्या गोष्टींची चौकशी केली. पंधरा लाखापर्यंतची घरं आहेत तिथे, त्याच्यातून दोन अडीच लाखाची पंतप्रधान आवास योजना काढून एक बारा तेरा लाखापर्यंतची घरं तिथे आज आजही मिळतात. आणि गिरणी कामगारांसाठी ती पंधरा लाखाची वगैरे असं ते सर्व एक फसवणूक करणं, षडयंत्र करणं, कारण गिरणी कामगारांना शेलूसारख्या ठिकाणी पाठवणं हेच एक मोठं षडयंत्राचा भाग होता. आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की गिरणी कामगार हा खरं तर मुंबईचा मालक किंवा गिरणी कामगारांचा खरा अधिकार हा मुंबईतच असला पाहिजे. कधी आपण असं ऐकलं का की झोपडपट्टी पुनर्वसन झालं किंवा झोपडपट्टी मुंबईत होती आणि तिचं पुनर्वसन कोण पनवेलला झालं किंवा शेलूला झालं किंवा अन्य ठिकाणी कुठेतरी मुंबईच्या बाहेर झालं, कुठेतरी मुंबईतच करून दिलं जातं. खरं तर महाराष्ट्र शासन एक गोष्ट विसरलं, तिथे शेलूसारख्या ठिकाणी गेल्यावरच एक गोष्ट लक्षात येतं की गिरणी कामगारांचा फक्त प्रश्न मिटवावा हाच एकमेव उद्देश त्याच्या मागे आहे. कारण गिरणी कामगारांनी या महाराष्ट्रासाठी असेल, या मुंबईसाठी असेल, महाराष्ट्राला मुंबई मिळवून देण्यामागे असेल किंवा मुंबईला औद्योगिक क्रांती किंवा मुंबईला औद्योगिक शहर बनवण्यासाठी दिलेलं योगदान ह्याची थोडी जरी जाणीव ह्या सरकारला किंवा हा निर्णय घेणाऱ्यांना असती तर नक्कीच अशा प्रकारची चूक त्यांच्याकडून घडली नसती. परंतु कुठेतरी गिरणी कामगारांचा फक्त प्रश्न मिटवावा ह्याच उद्देशाने घेतलेला हा निर्णय हे मात्र नक्कीच लक्षात येतं. आपण या पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे, त्यामुळे आपल्याही लक्षात येईल की नक्कीच कुठेतरी गिरणी कामगारांची फसवणूक करणं हाच एकमेव उद्देश यामागचा आहे. गिरणी कामगारांना कशातरी पद्धतीनं तिथे घेऊन जाऊन गिरणी कामगारांचा मुंबईतला अधिकार काढून घेणं हा हाच एकमेव षडयंत्राचा भाग मात्र त्याच्यामागे दिसून येतो. नक्कीच आपल्याला मुंबईतल्या अधिकारासाठी संघर्ष वाढवावा लागेल, त्याची तीव्रता वाढवावी लागेल आणि नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळ असेल किंवा आमची संपूर्ण एकजूट असेल किंवा आत्ता येणाऱ्या काळात आपण खूप साऱ्या संघटनांना फक्त मुंबईच्या अधिकारासाठी एकत्रित करण्याचा प्रयत्न करतोय किंवा तशी प्रक्रिया चालूही झालेली आहे. तर असं काय एखादं आंदोलन जर उभं केलं गेलं की ज्या पद्धतीनं दोन हजार अकरा साली एक महामोर्चाचं वगैरे आयोजन झालं होतं, तर त्या पद्धतीचं जर आयोजन सर्वांनी एकत्रित येऊन केलं तर नक्कीच आपली सर्वांची साथ मात्र या वेळी मिळावी आणि ती मिळेल अशी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.